साहेब प्रांताध्यक्ष तथा खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अडुसष्ट किलो लाडू वाटपाचा तसेच विद्यार्थ्यांना वह्या पेनी वाटपाचा आणि वृक्ष लागवड, शेतकऱ्यांना खत वाटप अशा विविध सामाजिक बांधिलकी जपत आम्ही वाढदिवस करण्याचा मानस केलेला आहे. आणि ल- काही दिवसानंतर बावीस तारखेला दादांचा वाढदिवस आहे, अजितदादांचा. त्या निमित्तानं भव्य आरोग्य शिबिर, नेत्र शस्त्रक्रिया शिबिर, डोळ्यांचे म्हाताऱ्या माणसाचे खूप मोठं परेशानी आहे, त्यांच्यामुळं त्यांचं देखील तालुक्यामध्ये गाव पातळीवर आमचे सर्व कार्यकर्ते त्या नेत्ररोग शिबिरची जाहिरात चालू केलेली आहे. पीक विमा देखील आम्ही आहे की नाही मोफत शेतकऱ्यांना भरून देत आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे जे गावचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडेच फॉर्म भरून त्यांच्या तिथंच आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत भरत आहोत. असे सामाजिक बांधिलकी जमत ऐंशी टक्के समाजकारण समाजकारण वीस टक्के राजकारण या भावनेतून फुले शाहू आंबेडकर यांना विचारावर चालणारा राष्ट्रवादी पक्ष असल्यामुळे आणि सर्वांचे नेतृत्व अजितदादा यांचे आहे यांना मान्य असल्यामुळे आणि त्यांचा कणखर स्वभाव असल्यामुळे सर्वांना सुपरिचित असल्यामुळे त्यांच्याच कार्यावर निर्भर राहून आम्ही सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही आज या ठिकाणी तटकरे साहेबांना आमच्या भोकर व नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचं मार्गदर्शन सतत आमच्या राष्ट्रवादीवर व आमच्या सर्व कार्यकर्त्यावर सतत राहो आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून अजितदादा हे मुख्यमंत्री हो ही या ठिकाणी आम्ही वाढदिवसाच्या म्हणून शुभेच्छा व्यक्त करतो.